नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चौदा फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत वसंत पंचमी. वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीची पूजा केली जाते. असं म्हणतात की वसंत पंचमीला माता सरस्वती ही पृथ्वीतलावरती अवतरली होती, म्हणून हा दिवस तिला समर्पित केलेला आहे. तर हा जो दिवस आहे तर हा विद्यार्थ्यांसाठी खूप खास आहे, कारण हा दिवस त्यांच्या शिक्षणाची सुरुवात करण्यासाठी आणि अभ्यासात यश मिळण्यासाठी खूप खास मानला जातो. या दिवशी सरस्वतीच्या पूजेबरोबर उपवासही केला जातो आणि पिवळ्या रंगाचे कपडेसुद्धा परिधान केले जातात. या दिवशी घरामध्ये आणि शाळेमध्ये सुद्धा देवी सरस्वतीची पूजा केली जाते, कारण सरस्वती माता जी आहे तर ती विद्येची, ज्ञानाची देवी मानली जाते. यामुळे शिक्षणात, अभ्यासात यश मिळण्यासाठी तिची पूजा जी आहे तर ती या दिवशी केली जाते. हा दिवस अतिशय खास मानला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण सरस्वती मातेची पूजा केली तर तिचे दर्शन होते आणि म्हणूनच हा दिवस जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. वसंत पंचमीच्या दिवशी मुलांनी आणि विद्यार्थ्यांनी काही उपाय जर केले तर देवी सरस्वतीचा आशीर्वाद त्यांच्यासोबत आयुष्यभर राहतो आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रात यशसुद्धा मिळत असते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे पाच उपाय सांगणार आहे. हे उपाय विद्यार्थ्यांनी आवर्जून करायचे आहेत किंवा आई वडिलांनी आपल्या मुलांकडून हे पाच उपाय करून घ्यायचे आहेत. यामुळे मुलांना शिक्षणात कोणतेही अडथळे येणार नाही, अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल आणि त्यांना यश प्राप्त होईल. तर असे कोणते उपाय करायचे आहे हेच तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहिला उपाय जो आहे तर तो तुम्हाला का करायचा आहे, ध्येयावर लक्ष केंद्रित करण्यासाठी, एखादी गोष्ट आपल्याला पूर्ण करण्यासाठी म्हणजेच इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला करायचा आहे. जर तुमच्या मुलाला त्यांच्या ध्येयाकडे एकाग्रतेने अभ्यास करता येत नसेल व त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सरस्वती मातेचं चित्र जे आहेत ना ते अभ्यासाच्या टेबलाजवळ तुम्हाला ठेवायचं आहे. असं जर तुम्ही केलं तर त्यांना अभ्यासात अधिक रस निर्माण होईल, म्हणजे अभ्यासाची आवड त्यांना निर्माण होईल आणि त्यामुळे त्यांची स्मरणशक्तीसुद्धा सुधारेल आणि यामुळे त्यांचं लक्ष जे आहे तर ते अभ्यासाकडे केंद्रित होईल आणि यश प्राप्त होईल. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी मुलांकडून सरस्वतीची पूजा करून घ्यायची आहे. जर तुमच्या मुलाला अभ्यासात रस नसेल आणि त्याचे लक्ष अभ्यासातून पुन्हा पुन्हा विचलित होत असेल तर तुम्हाला मुलाला देवी सरस्वतीची पूजा करायला लावायची आहे. पूजा ही मुलांच्या हातानेच करायची आहे, तुम्ही स्वतः करायची नाही. पूजा करताना पूजेमध्ये पिवळी फळं, पिवळी फुलं, त्याचबरोबर पिवळा तांदूळ जो असतो हळद लावायची, पिवळे तांदूळ बनवायचे आणि ते तांदूळ तुम्हाला सरस्वती मातेला अर्पण करायचे आहेत. यामुळे देवी प्रसन्न होते आणि तुमच्या मुलाला मानसिक विकासासाठी ती आशीर्वाद देत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला मुलांकडून सरस्वतीची पूजा करून घ्यायची आहे. मुलांची वह्या आणि पुस्तकं असेल तर त्या पुस्तकांची सुद्धा तुम्हाला मुलांकडून पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा, मुलांना वर्गात बोलण्यामध्ये अडचण येत असेल किंवा एखाद्या स्टेजवरती गेल्यानंतर मुलांना भीती वाटत असेल, अभ्यास करूनही मुलांच्या लक्षात राहत नसेल किंवा मुलांना लिहिता येत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या वसंत पंचमीच्या दिवशी चांदीचे पेन जे असतात तर ते पेन तुम्हाला मधात बुडवून मुलाच्या जिभेवर ओम लिहायचे आहे. जर तुम्ही हा ओम या पंचमीच्या दिवशी मुलांच्या जिभेवरती लिहिला तर मुलांना बोलण्याच्या काही समस्या असतील तर त्या दूर होतात आणि मुलं अभ्यासामध्ये पुढे जातात. यासाठी तुम्ही हा उपाय मुलांसाठी नक्की करा. त्याचबरोबर मुलांना अभ्यासात अडथळे निर्माण होत असेल, मुलांचं अभ्यासात मन लागत नसेल, वारंवार कोणत्या ना कोणत्या अडचणी मुलांच्या अभ्यासात येत असेल किंवा एखादी उच्च पदवी धारण करत असेल तर तिथे काही अडचणी येत असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी काय करायचं आहे, माता सरस्वतीला पांढरे चंदन तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ओम सरस्वत्याय ओम नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. असं मानलं जातं की यामुळे मुलांना अभ्यासात यश मिळते. त्याचबरोबर तुम्हाला पुढची एक गोष्ट करायची आहे, मुलांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, वाचलेलं मुलांच्या लक्षात राहण्यासाठी तुम्हाला उद्या वसंत पंचमीच्या दिवशी मुलांकडून म्हणजे मुलांच्या हातून गरजू लोकांना वह्या आणि पेन दान करायचे आहेत. दोन वह्या आणि दोन पेन तुम्ही दान करू शकतात. असं केल्याने वाणीतील दोष दूर होतात आणि मुलांची स्मरणशक्ती तीक्ष्ण होते असं मानलं जातं. मुलांचे मन हे अध्यात्माकडे वळण्यासाठी सरस्वती मातेच्या चरणी वह्या व पेन तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि अर्पण केले वह्या हे पेन तुम्ही अभ्यासामध्ये सुद्धा नंतर वापरू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टी, हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या मुलांकडून करून घ्यायचे आहेत. सगळे जे उपाय तुम्हाला सांगितले म्हणजे सगळ्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या सगळ्या तुम्हाला करून घ्यायच्या आहे.
किंवा त्यातली एक तरी गोष्ट तुम्ही मुलांकडून उद्या नक्की करून घ्या. उद्याचा तो दिवस आहे तर तो मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आणि खास मानला जातो. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत तुम्ही सर्वांसाठी हे उपाय करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.